काय आंदोलन आहे, काय मागणी आहे?
अरे आम्ही नाही केला पेरा तर जग काय खाईल धतुरा.
आमची मागणी पहिल्यापासून हीच आहे. आम्ही गेली चौदा महिने लढा देत आहोत, पण शासनाचा एकही प्रतिनिधी आमच्या भावना जाणून घेण्यासाठी आला नाही.
तुमचे रस्ते, तुमचे नाले, तुमचा विकास. आमचा जर कारखाना आम्ही बंद ठेवला काही दिवस तर काहीच कामाचे नाही.
आम्हाला शक्तीपीठ कुठे जाणार आहे माहित नाही, आमची जमीन किती जाणार आहे माहित नाही, जमिनीच्या बाजूने आमच्या पाण्याचा निचरा किती होतो हेही माहित नाही.
ते कोरोनाने जगाला दाखवून दिलं की नाही. भांडो मी जर असं आता अडचण झाली मला लई बोलायचं होतं, लई मजुरी आलं, पण आता जरासा आवर्त घेतो.
या जमिनीचा प्रकल्प अहवाल देखील आतापर्यंत उघड झाला नाही.
या ठिकाणी पहिल्यांदा एक विषय लक्षात घ्या.
मला काय म्हणायचं कुलकर्णी साहेब, विरोध नेमका कोण्या गोष्टीला, म्हणजे किमतीला विरोध आहे का
या इथं एवढा मोठ्या संख्येने शेतकरी
नाही नाही नाही, किमतीला
अधिग्रहणाला विरोध आहे?
शेकडो करायले ते कशासाठी आले?
विरोध, आमचा अधिग्रहणाला विरोध आहे. कारण काय आहे की हा सगळा भाग आहे तो समृद्ध भाग आहे.
अनेकांनी आपापलं म्हणणं सांगितलं. कशासाठी या महिला या ठिकाणी आल्या?
शंकररावजी चव्हाणांनी जे पाणी आणून दिले ना आमच्या, त्यामुळे एक जमीन देखील इथली आमची इंच कोरडवाहू नाही.
एक गोष्ट माध्यमाच्या प्रतिनिधीने मी सांगू इच्छितो, इथं समोर बसले ह्याच्या माय मावल्या आता ह्याच्या माझ्या माय आता ह्याच्या माझ्या बहिणी आहेत, त्यांनी कधी घराची चौकट ओलांडलेली नाही.
आणि असे महामार्ग करताना एक नियम आहे की ज्या ठिकाणी बागायती जमीन असते त्या ठिकाणाहून महामार्ग नेता येत नाही.
परंतु आज खांद्यावर डोक्याचा पदर कमरेला कसून या रस्त्यावरती आल्या ते फक्त या शक्तीपीठ महामार्गाच्या जुलमी संपादनासाठी.
पण या सरकारने केलंय काय बघा, त्या कायद्यांमध्ये तोडमोड केली आणि कुठले तरी कायदे आपल्या मनाने घुसडले आणि हे घुसडलेले कायदे कधीही उघड केलेले नाही आणि त्याच्यामुळे आमचा रोष हाच आहे.
हे तुम्ही लक्षात ठेवा. अरे जेव्हा जेव्हा सर्वसामान्य माणूस रस्त्यावर येतो, जेव्हा जेव्हा सर्वसामान्य माणूस एखादी भूमिका घेतो, त्यावेळेस भल्या भल्या सत्ताधीशांना आपली भूमिका बदलावी लागते, लक्षात ठेवा.
तुम्हाला हा महामार्ग न्यायचा आहे ना तो कोरडवाहू मधून नेला तर होऊ शकतं, हा महामार्ग होऊ शकतो,
दुसरा एक असा पण ऑप्शन आहे की हा जो अस्तित्वात असलेला मोठा रस्ता आहे याच्या सेंटरमध्ये जर पिलर टाकून ब्रिज केला तर तो देखील
परंतु भावांनो, आपल्यामध्ये तेवढी एकी पाहिजे. काही गोष्टी समजून घ्या. इथं
ते
एक्सप्रेसवे होऊ शकतो.
ऑटोवाले असतील, पानपट्टीवाले असतील, गाडेवाले असतील, छोटा शेतकरी असेल, मोठा शेतकरी असेल, या पक्षाचा असेल, त्या पक्षाचा असेल, गटाचा असेल, तटाचा असेल, या सगळ्या भूमिका काही काळासाठी बाजूला ठेवा.
सगळं होऊ शकतो. चीनमध्ये तुम्ही म्हणता तसं चीनमध्ये संशोधन झालेलं आहे, शेतकऱ्यांना खालच्या जमिनीला काहीही धक्का लागत नाही. पण आपल्या सरकारचं धोरण कसं आहे, त्यात कंत्राटदाराकडून मिळणाऱ्या मलिद्याच्या प्रमाणावर यांचं धोरण ठरतंय.
जेव्हा कोरोना आला तेव्हा आमच्या शेतकऱ्यांनी कोणाची जात पाहिली नाही, कोणाचा धर्म पाहिला नाही, कोणी काही दिले का पाहिलं नाही.
अनेक इनोव्हेशन्स आहेत या याच्यात देखील जागतिक, पण आपण त्याच्यावर विचारच करत नाही आणि त्याच्यामुळे विरोध जो वाढतो आहे ना, एक म्हणजे कुठल्या योजना अंमलात आणायच्या नाही, काही तज्ञांचं मत मत घ्यायचं नाही, शेतकऱ्यांचे नेते त्यांचं मत घ्यायचं नाही आणि आपला हा महामार्ग लादायचा.
फक्त जगातील एकमेव कारखाना सुरू होता ते म्हणजे माझ्या बापाचा, या शेतकऱ्याचा, आणि त्या कारखान्याच्या बळावर हे जग जिवंत राहिला. एवढी जाण आणि भान सगळ्यांनी ठेवा. शेतकऱ्याच्या
आणि
जस्टिस नरवाडेंनी देखील हा महामार्ग जो आहे शक्तीपीठ महामार्ग हे दारुड्यांची सोय करणार असा
बाबतीमध्ये तुमचं आमचं कर्तव्य आहे. शेतकऱ्यांचा आपण कोणीतरी देऊ लागतो याची जाणीव अन्नवस्त्र
ही तर बात
अहवालात लिहिलंय.
अन्न खाणाऱ्या सगळ्यांनी ठेवली पाहिजे.
ही एकदम गोष्ट खरी हे की नाही. त्यांनी जे अधिष्ठान लावलंय ना वेगवेगळ्या शक्ती पीठांना जोडण्याचं, हे अगदी धूळ टाकणार आहे शेतकऱ्यांना.
इथं बसलेले माणसं उगेच आलेले नाहीत, इथं थांबलेल्या माता भगिनी उगेच आलेल्या नाहीत. काय आहे आज शक्तीपीठ?
जुमान न जुमानता हे मी अजून करतो.
ही गोष्ट पहिल्यांदा समजून घ्या.
अजूनही आमचे शेतकरी जेव्हा भांडतात ना की आमच्या जमिनीचा मावेजा काय, तर त्यावेळेस म्हणतात आधी तुम्ही जमीन मोजू द्या.
तुम्हाला मी एकच गोष्ट सांगतो. परवाला मधुकर भावे यांचं नांदेडला व्याख्यान झालं.
आणि इतकं पाशवी यांचं शक्ती यांची की काय काय ठिकाणी अगदी शेतकरी जीव देण्यासाठी तयार व्हायचे.
मधुकर भावे म्हणजे या महाराष्ट्राच्या जडणघडणीची ज्या पत्रकारांनी उभ्या डोळ्याने सगळे जडणघडण पाहिली, त्यांचं काल परवा
काय आता अंतिम मागणी काय तुमची?
आता आमची मागणी हेच, आम्ही कुठेही मोजणी होऊ दिलेली नाही.
नांदेडला व्याख्यान झालं महाराष्ट्र पासष्ट. तिथं त्यांनी काही गोष्टी उलगडून सांगताना ते म्हणले, परवाला माझी गडकरी साहेबासोबत भेट झाली आणि गडकरी साहेब म्हणले, भावेजी माझ्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शेतकरी मरायला तयार आहे पण मोजणी होऊ देणार नाही. आमची अंतिम मागणी हेच आहे की शासनाने भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आमच्या मुंबईच्या मोर्चात पाच हजार शेतकरी होते, पण शासनाचा एकही प्रतिनिधी बोलायला आला नाही.
अत्यंत महत्वाचा विषय, गांभीर्याने ऐका. त्यावेळेस भावे साहेब म्हणले, मला तुमचं काम चांगलं आहे, खूप मोठे मोठे रस्ते झाले, मोठे मोठे ब्रिज झाले, समृद्धी महामार्गासारखे मोठे मोठे हायवे झाले, जगात नाहीत असे.
आम्हाला गृहीत धरलेले त्यांनी, त्यांच्याकडे जे पाशवी बहुमत आहे त्याच्याद्वारे गृहीत धरलंय की शेतकरी काही करू शकत नाही. पण आज चौथा दिवस आहे मोजणी चालू होऊन, एकाही ठिकाणी मोजणी शेतकऱ्यांनी होऊ दिलेली आहे.
परंतु ते नंतर म्हणले, परंतु हे कोणासाठी केले?
नांदेड जिल्ह्यात आम्ही हेच करणार आहोत. आमचा प्राण गेला तरी हरकत नाही, आम्ही मोजणी होऊ देणार.
लक्षात ठेवा, एकच वाक्य आहे, रस्ता. आज.
कोल्हापूरचा सगळीकडे घेतल्या जातं की कोल्हापूरला का मोर्चा काढत आहे.
आज मालेगाव येथे नागपूर ते औरंगाबाद संभाजीनगर महामार्गावर सकाळपासून शेतकऱ्यांनी रास्ता रोको केलेला आहे शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी.
त्या सोबत आपल्या नांदेड जिल्ह्याचा भाग काल आपण त्या ठिकाणी कमी पडालो.
सरकारनं हा रस्ता शेतकऱ्यावर लादू पाहत आहे, त्यामुळेच माझी सरकारला विनंती आहे की सरकारनं शेतकऱ्यासोबत बसावं, शेतकऱ्यांशी चर्चा करावी, त्याच्यानंतरच काय करायचं याचा निर्णय घ्यावा.
आज या ठिकाणी कोलकात्यावरती सुभाष बरोबर, गजानन सिल्लोवार आणि यांचे सर्व प्रमोद हे सर्व सहकारी गेल्या दीड वर्षापासून, दोन वर्षापासून शेतकऱ्यांना एकत्र करून हा लढा यशस्वी कसा करता येईल या दृष्टीने त्यांनी पावलं टाकलेले आहे.
शेतकऱ्याला विश्वासात न घेता बाजारभावाप्रमाणे तुम्ही जर मूल्य न देता तर कवडीमोल दराने शेतकऱ्याच्या जमिनी रस्त्यासाठी सरकार घेणार असेल तर शेतकरी त्यांना जमिनी देणार नाही, ही गोष्ट सरकारनं लक्षात घ्यावी.
मी त्यांना या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीनं या सर्व टीमचं मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
आणि सरकारनं जर जबरदस्ती केली तर मात्र ते सरकारला अजिबात परवडणार नाही, हे या निमित्तानं मी सांगतो.
मित्र, आपल्याला याच्या पुढे तो करणार आहे. तर माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण हे मुकाम करून का गप्पा बसलेले आहे?
आज आमचे या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे आणि या रास्ता रोकोच्या प्रमुख मागण्या आहेत, शक्तीपीठ महामार्ग आम्ही कसल्याही प्रकारे आणि कुठल्याही टोकाला जर गेलं तर देणार नाही, कारण हा सर्व सुपीक पट्टा आहे.
मला प्रश्न पडतोय की त्यांची सुद्धा जमीन आहे त्याच्यामध्ये.
या जमिनीमध्ये आज आम्ही केळी उगवतो, हा ऊस उगवतो, हळद उगवतो आणि मुळात आम्ही अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे सर्वस्वी आमचं जीवन ह्या शेतीवर अवलंबून आहे.
माझे अशोकराव चव्हाणची सुद्धा जमीन चाललेली आहे, पण देवाचा पाय काय लंगडा होणार नाही. त्यांची जमीन गेली काय आणि राहिली काय हे अशोकराव यांच्यानंतर फरक पडणार नाही. ते अशोकराव ते गोखले असतील, भाजपचे, हे सत्ताधारी पक्षाचे गोखले असतील, मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री, या सर्वांना मी या ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या लोकांना विनंती करतो की आपण सुद्धा आधी शेतकरी आहोत.
म्हणून जर शेतकऱ्याचं पूर्ण जर जमीनच गेली तर आम्ही नंतर काय माती खावं का? वावर आहे तर पावर आहे अशी म्हण आहे. त्याच धर्तीवर शेतकरी शेतकऱ्यांना हे सरकार मालकाचं नोकर म्हणून जगावं लागणार आहे जर आमची शेती पूर्ण केली तर.
आपली जाती शेतकऱ्याचे, शेतकऱ्याला आपल्या बांधांना जर वाचवायचं असेल तर पक्ष स्वतःचे समाजाचे थोडं बाजूला ठेवा आणि आणि सर्वांनी या लढ्यामध्ये मोठ्या संख्येनं आपली शक्ती दाखवू द्या.
म्हणून आमचा जीव गेला तरी हरकत नाही, पण या शेतकरी या रस्त्याला आम्ही कडाडून विरोध करणार आहोत. आणि या त्यानंतर जरी एवढी जरी जबरदस्ती करून आमचा उरावर बसून जर यांना रस्ता करायचा असेल तर आम्हाला सामूहिकरित्या आत्महत्या करावं लागेल आणि यांना जबाबदार राहतील फडणवीस.
आता या या आपल्याला विनंती.